लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यापासून महाराष्ट्रात नाशिक लोकसभा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत राहिलेला आहे. तिकीट वाटपापासून या मतदारसंघात वेळोवेळी हाय व्होल्टेज ड्रामा रंगलाय. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी आठ वाजेपासून नाशिकमधील अंबड एम I D सीमधील स्ट्रॉंग रूम येथे सुरुवात झालेली आहे. आता दहा वाजेदरम्यान चौथ्या फेरीची आकडेवारी ही हाती आलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे छत्तीस हजार तीनशे चाळीस मतांनी आघाडीवर आहे. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भास्कर भगरे दुसऱ्या फेरीअंती सहा हजार दोनशे एक मतांनी आघाडीवर आहे. तर धुळ्यात शोभा बच्छाव या तिसऱ्या फेरीअंती आघाडीवर आहेत. तर एकूणच उत्तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं पहिल्या फेरीपासूनच जोरदार मुसंडी घेतली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.